गडहिंग्लज शहरातील धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंग स्टँड हटवण्यात यावीत अशी मागणी मनसेच्या वतीनं गडहिंग्लज नगरपरिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. त्यानंतर मुख्याधिकारी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी होर्डिंगची पाहणी केली. मुख्याधिकाऱ्यांनी शहरातील धोकादायक होर्डिंग्जवर तात्काळ कारवाईचे आदेश दिल्यानं शहरातील अनधिकृत होर्डिंगवर कारवाईला सुरुवात झाली आहे. होर्डिंग कोसळून सतरा जण मृत्युमुखी पडल्याची आणि शेकडो लोक जखमी झाल्याची घटना नुकतीच मुंबईत घडली आहे. त्यानंतर राज्यात सर्वच ठिकाणी बेकायदा होर्डिंग हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. गडहिंग्लज नगरपालिकेनं सुद्धा शहरातील अनेक बेकायदा होर्डिंग हटवण्याबाबत मनसेच्या वतीनं मुख्याधिकारी संजय गायकवाड यांना निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाची दखल घेत शहरातील तीन ठिकाणचे होर्डिंग काढण्यात आले. उर्वरित होर्डिंग स्टँड लवकरात लवकर काढू असं आश्वासन मुख्याधिकाऱ्यांनी दिलं. यावेळी मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, प्रभात साबळे, केपान्ना कोरी, वैभव माळवे, बबलू सुभेदार, संदीप कुरबेट्टी, प्रथमेश शिंत्रे, सचिन देशपांडे, अझीम पठाण, सुनील कांबळे, विनायक शेटके यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.